नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं SIRS ENGLISH ACADEMY ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. या चॅनलवर मी फक्त आणि फक्त इंग्लिश स्पीकिंग रिलेटेडच मी फक्त व्हिडिओ अपलोड करत असतो. बघा, आजचा कन्सेप्ट खूप छान आहे. जेव्हा इंग्रजी वाक्यामध्ये, पण कशामध्ये, प्रश्नार्थक वाक्यात, काय प्रश्नार्थक वाक्यात, प्रश्नार्थक वाक्यात की येतं, मग त्यासाठी तुम्हाला इंग्रजीमध्ये काय वापरायचंय, मग ती वाक्यरचना कशी बनवायची, हेच आपण आज ह्या सेशन मधून शिकणार आहोत. खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. ह्याच्यामध्ये आपण नेहमी गडबडतो. काय नेहमी गडबडतो, हे कसं बनवणार? आपण आजूबाजूच्या फ्रेंड सर्कलमध्ये विचारतो आणि आपल्याला नाही उत्तर भेटलं तर आपण डिमोरलाइज होतो आणि नंतर मग आपण त्याच्याकडे पाहतच नाही. बघा, ह्या प्रश्नार्थक वाक्यातल्या की साठी काय, बघा तुम्हाला एक वाक्यरचना देतो मी आणि मग त्यानुसार समजावतो. Are you coming, याचा अर्थ काय होतो की तू येत आहेस का, तू येत आहेस का. हा प्रकार झाला तुमचा व्हर्बल क्वेश्चन, राईट. पण ज्यावेळेस तुम्ही त्याचं मराठीमध्ये जर की जरी वापरलं तरी तुमची सुरुवात ही टू बीच्या रूपानेच होणार, व्हर्बल क्वेश्चन मध्ये चेंजेस होणार नाही. आता तुम्हाला असं म्हणायचंय, तू येत आहेस की नाही, काय तू येत आहेस की नाही. नंतर बघा, तुला कॉफी पाहिजे की चहा. नंतर बघा दुसरं, आपण जमिनीवर बसायचं की मी खुर्च्या आणू. नंतर आहे, तू माझ्यासोबत येत आहेस की इथे थांबत आहेस. तू हे स्वतः करू शकशील की तुला मदत लागेल. बघा, ह्या अशा वाक्यरचना आपण दैनंदिन जीवनामध्ये बोलतो, लिहितो, सॉरी मराठीमध्ये लिहितो, पण इंग्रजीमध्ये बोलताना काय आणि लिहिताना काय, मग तेव्हा आपल्याकडे प्रश्नचिन्ह असतं. बघा, तेच आपण पाहणार आहोत. तुमची इंग्रजीची वाक्यरचना ही आहे अशीच्या अशीच राहणार, फक्त इथं पुढं चेंजेस होणार आणि हा जो का आहे हा निघून जाईल. ओके, तो निघून जाईल, लक्षात घ्या, तो निघून जाईल, त्याऐवजी काय होईल, की होईल. बघा कसं, बघा कसं. आता तुमची सोपी घेतली, नंतर आपण थोडीशी अवघड घेऊ. बघा कसं होईल. ह्याच्या पुढे तुम्हाला काय, ऑर, ह्या की साठी तुम्हाला काय वापरायचं आहे, or. Are you coming or not आणि क्वेश्चन मार्क, म्हणजे तू येत आहेस की नाहीस. हे झालं एक छोटस नॉट वापरले. अजून ह्याच्या पुढे पण एक वाक्यरचना तुम्ही वापरू शकता, मग त्याचा अर्थ कसा होतो बघा. नंतर आहे, तू सायकलने जात आहेस की पायी. घ्या एक्झाम्पल, तू सायकलने जात आहेस की पायी, म्हणजे are you going by bicycle or on foot आणि क्वेश्चन मार्क. काय ऑर. बघा, आर you going bicycle म्हणलं तर एवढ्याचा अर्थ काय होईल? इथं हा ठेवतो, आर you going bicycle एवढ्याचा अर्थ काय होईल की तू सायकलने जात आहेस का? जर आपण पुढे जर ऑर ऑन फूट म्हणलं तर काय अर्थ होईल? तू सायकलने जात आहेस की पायी. क्लिअर? त्याच्यानंतर तुला कॉफी पाहिजे की चहा, म्हणजेच do you want coffee or tea आणि क्वेश्चन मार्क. Okay, clear? त्याच्यानंतर तुला चहा आवडतो की coffee? Do you prefer tea or coffee? Okay, आता थोड्याशा वाक्यरचना चेंज होते, हे थोडं सोपं घेतलं, आता थोडेसे अवघड घेऊ. बघा, पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं की मराठीतली वाक्यरचना व्यवस्थित वाचायची आणि ज्या वाक्यावर भर आहे, जसं की बघा, आपण जमिनीवर बसायचं की मी खुर्च्या आणू. आपण जमिनीवर बसायचं हे झालं तुमचं पहिलं वाक्य, ते सुद्धा तुमचं इंग्रजीमध्ये लिहिताना पहिलंच असणार. बघा कसं, त्याच्यामध्ये थोडंसं तुम्हाला प्रश्नार्थक वाक्यांचे टू बी ची रूप माहिती असणं गरजेचे. जसं काळ असेल तसे तुमची वाक्यरचना चेंज होणार आणि अर्थही चेंज होणार. काळानुसार हेल्पिंग वर्ब असेल तर त्यानुसार त्याचा अर्थही चेंज होणार. आपण जमिनीवर बसायचं की मी खुर्च्या आणू. पा, shall we sit on the floor, पहिलं वाक्य आहे तसं ठेवायचं, त्याच्यानंतर or shall I, shall I bring chairs. Okay, त्याच्यानंतर आहे तू माझ्यासोबत येत आहेस की इथे थांबत आहेस. म्हणतो ना, तू माझ्यासोबत येत आहेस का तू इथं राहणार आहेस, म्हणू शकता तुम्ही. बघा, पहिलं वाक्य सेम तसंच पुढे घ्या इंग्ल-, इंग्रजीमध्ये. Are you coming with me? पहिलं वाक्य पूर्ण लिहायचं. Are you coming with me or, ज्या काळात आहे त्याच काळात हे करा, इथं स्टेइंग here, म्हणजेच तू माझ्यासोबत येत आहेस की इथं थांबत आहेस. आता पुढचं बघा, शेवटच्या काळा शेवटच्या वाक्यामध्ये जर काळ जर ऑर नंतर जर काळात चेंजेस असेल तर तुम्ही त्या मराठीतल्या ह्याच्यानुसार तुम्ही मराठीतला जो काळ असेल तसं इंग्रजीमध्ये त्या काळामध्ये तुम्ही रूपांतरित करू शकता. तू हे स्वतः करू शकशील की तुला मदत लागेल? Will you be able to do able to do this yourself or will you need help? Will you help? म्हणजे तू हे स्वतः करू शकशील की तुला मदत लागेल. त्याच्यानंतरच पहा, तो इथं खरंच आला होता की तू गंमत करतेस. बघा, सुरुवातीच्या वाक्यामध्ये काय आहे? परफेक्ट पास्ट टेन्स आहे आणि नंतरच्या काळामध्ये नंतरच्या वाक्यामध्ये काय? कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स आहे. म्हणजे तुम्ही काळ चेंज झालं तर तुम्ही ते करू शकता, असं काही हे गडबड नाही, पण त्यासाठी थोडीशी तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागणार आहे. तो इथं खरंच आला होता की तू गंमत करत आहेस? Had he really come here or are you joking? बघा, इथं पण काय टू बीच्या रूपाने सुरुवात झाली, इथं पण टू बीच्या रूपाने सुरुवात झाली. म्हणजेच तो इथं खरंच आला होता की तू गंमत करत आहेस, म्हणजे had he really come here या आर you joking, म्हणजे तो खरंच इथं आला होता का तू गंमत करत आहेस. बघा, की साठी काय वापरले आपण? ऑर. ऑरच्या नंतर जी वाक्यरचना आहे काळानुसार, जसं मराठीमध्ये वाक्य असेल शेवटचं तसं तुम्ही तिथं चेंजेस करू शकता. बघा, ह्याच्यामध्ये काही उदाहरणं दिलेत मी, याचा अभ्यास करा, लिहून घ्या, तोंडपाठ करा आणि तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये तुम्ही ह्याला वापरा पाठ करून सुरुवातीला, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. आणि हे जेवढं लेक्चर तुम्हाला शेअर करता येईल तेवढं तुम्ही शेअर करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.